त्र्यंबकेश्वर तालुक्यातील काकडपाना, बेडेडमाळ, डोळ ओहळ, निळ उंबर आणि चिंच ओहळ या गावातील रस्त्यांची स्थिती अत्यंत बिकट झाली आहे. ग्रामपंचायत चिंच ओहळ हद्दीत येणाऱ्या या पाड्यांमध्ये अनेक वर्षांपासून रस्त्याचं काम अर्धवट व निकृष्ट दर्जाचं आहे. त्यामुळे स्थानिक आदिवासी बांधवांना दररोज मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. विशेषतः बोरीपाडा आश्रमशाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना रोज शाळेपर्यंत पोहोचणं कठीण झालंय. आरोग्य केंद्र देखील बोरीपाडामध्ये असून गर्भवती महिलांपासून ते आजारी रुग्णांपर्यंत सर्वांना या खड्ड्यात गेलेल्या रस्त्यावरूनच यावं जावं लागतंय. यामुळे अनेकदा जीव धोक्यात येतोय. दुसरा पर्यायी रस्ता उपलब्ध असला तरी तो खूपच लांब आणि तितकाच खराब आहे. परिणामी दैनंदिन जीवन आणि शिक्षण, आरोग्य व्यवस्थेवर थेट परिणाम आहे. या भागातील जनता उद्विग्न झाली असून प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी आता तरी आपल्या जबाबदारीत गंभीरपणे विचार करावा आणि थोडी तरी लाज बाळगावी, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. काकडपाना, बेडेडमाळ, डोळ ओहळ व निळउंबर पाड्यांतील ग्रामस्थांनी एकमुखानं मागणी केली आहे की रस्त्याचं काम तातडीने दर्जेदार पूर्णपणे करण्यात यावे. NASHIK KHABAR Trimbakeshwar प्रतिनिधी रवींद्र माळेकर.